वनवास झाला राजकारणात, दगा झाला, फटका झाला, पण तो कशासाठी झाला? एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता हे कळण्यासाठी झाला. मग माझा तोटा झाला की फायदा झाला? आधी जेवढे लोक प्रेम करत होते त्याच्यापेक्षा दहा पट जास्त लोक प्रेम करायला लागले, दोन पट जास्त लोक विश्वास करायला लागले. हा फार महत्वाचा माझ्यासाठी झालेला बदल आहे. हा सन्मानजनक केल्याशिवाय तुम्ही लोकांच्या उदरामध्ये, लोकांच्या हृदयामध्ये राहत नाही.
मला खरंच खंत वाटते पंकजाताईंच्या या वक्तव्यावर. हे वक्तव्य प्रचंड दुर्दैवी आहे आणि त्यांच्यावर ही वेळ यावी नाईलाजाने. म्हणजे एका ओबीसी नेत्याची अशी दुर्दशा, ज्यांच्या वडिलांनी भाजपा महाराष्ट्रात नुसती उभी केली नाही तर तिची पाळंमुळं मजबूत केली आणि ज्या नेत्याची बॅग घेऊन देवेंद्र फडणवीस वावरत होते त्या देवेंद्र फडणवीसांनी त्याच नेत्याच्या मुलीचे अशी त्यांच्यावर वेळ आणावी हे फार वाईट आहे. पण मला त्याहीपेक्षा वाईट आणि गंभीर हे वाटतं की त्याच पक्षात ओबीसीचे दुसरे असणारे चंद्रशेखर बावनकुळे जे अजूनही देवेंद्र फडणवीसांच्या धाकापोटी काहीच व्यक्त होत नाहीयेत आणि विनोद तावडे आणि बावनकुळेंच्या नंतर आता पंकजा मुंडेंचे हे सगळं एका अर्थाने देवेंद्रजी एका एका नेतृत्वाला संपवत आहेत याचा तो कबुली जबाब.
अशोक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.